नमस्कार मित्र, मी Prasad Gawade, Konkani Ranmanus eco tourism म्हणजे कोकणातला स्थानिक लोकांसोबतचा एक ग्रामीण कोकणातला एक स्वर्गीय सफर अनेक पर्यटकांना मी इथे घडवून आणतो. आज मी उभा आहे या तळकोकणातल्या एका खूप सुंदर, खूप शांत आणि तळकोकणाच्या मध्यावरून वाहणारी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सेंटरमधून जाणारी एक आमची जीवनवाहिनी नदी, कर्ली नदी. त्या कर्ली नदीचं हे बॅकवॉटर आहे आणि त्या कर्लीच्या बॅकवॉटर्सला असलेल्या कवठी या गावामध्ये आज मी उभा आहे. वालावल, कवठी, चेंदवण, नंतर कर्ली, नंतर कोरजाई, नेवली अशा अनेक गावांमधून जाणारी कर्ली नदी. आणि माझ्यासमोर जे गाव आहे हेही अगदी निसर्गाने समृद्ध असं, अनेक हिरवेगार डोंगर दिसत आहेत, खूप वाईल्ड लाईफ आहे तिकडे, अनेक प्रकारची शेती इकडे होते, बागायती शेती, पोफळीच्या बागा आहेत. आज मी ज्यांच्याकडे आलो आहे, मी इथे एका लोकलच्या माणसांसोबत इथले जे काही वाईल्ड फ्रूट्स आहे, कोकम जे फळ आहे, या कर्लीच्या खोऱ्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कोकम, खूप चांगले वाईल्ड फ्रूट आहे कोकम, तर याच्यासाठी आम्ही येतो आणि आम्ही हे कोकम प्रमोट करून गोव्यामध्ये सेल करतो. आज कर्लीच्या इथे मी उभा असताना इथला स्वच्छ सुंदर निसर्ग, इथलं निर्मळ पाणी, इथली स्वच्छ सुंदर हवा, हे सगळं आम्ही इनहेल करतो आहे. खूप छान आणि स्वर्गीय जीवन आम्ही जगतो आहे. अजिबात कोणत्याही प्रकारचं पोल्युशन नाही आहे इथे, तुम्हाला कचरा दिसणार नाही, घाण दिसणार नाही, स्वच्छ बॅकवॉटर आहे. आणि हे इथे टुरिझम पण फार वाढलेलं नाही आहे, त्याच्यामुळे कोलाहल नाही आहे. फक्त आम्ही इथे काही नेचर लवर आणि ज्यांना खरोखर निसर्गामध्ये जायची आवड आहे अशांनाच अशा प्रकारच्या अनएक्सप्लोर्ड ठिकाणी कोर कोकणमध्ये घेऊन येतो. तर आज मित्र आपल्याशी बोलायचं आणि Konkani Ranmanusच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, एक आवाहन करायचं आहे की मित्र, आत्ता करोना व्हायरस कोविड नाईन्टीन हा जो व्हायरस आहे हा अख्ख्या जगामध्ये थैमान घालतो आहे. पण अख्ख्या जगामध्ये जे काही क्रायसिस चालले आहेत की माणूस निसर्गावरती घाला घालून, माणूस निसर्गावरती मात करून स्वतः प्रगती करण्याचा उद्दिष्ट ठेव ठेवतो आहे. पण आमच्यासारखी अशीही काही माणसं आहेत, या गावामध्ये राहणारी माणसं आहेत, जी निसर्गाला जपून, निसर्गावर प्रेम करून निसर्गाधारित जीवन जगतात. जोशी असतील किंवा या गावातील अनेक कुटुंब आहेत, ही अनेक कुटुंब नारळा पोफळींच्या बागा असतील, तिथली वाईल्ड फ्रूट्स असतील, इथलं इथले भात शेती असेल, इथले काजू असतील, अननस असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून स्वतःचं एक लाईफ घडवत असतात, स्वतःचं एक सस्टेनेबल लाईफ जगत असतात. आणि हे सगळे जे काही व्हायरस येतात, विषाणू येतात, जगभर याचा प्रसार होतो, पण ह्या अशा ठिकाणी ह्या अशा गोष्टी पसरत नाही, कारण we are isolated from over overall the world. तर फक्त एवढंच सांगायचं आहे की आत्ता टुरिझम वाढत आहे, पर्यटन वाढत आहे, पर्यटन नको त्या पद्धतीने वाढत आहे. कारण पर्यटक जो येतो तो पर्यटक ज्या पद्धतीचा पर्यटक कोकणामध्ये आला पाहिजे, नेचर लवर आला पाहिजे, इथली बायोडायव्हर्सिटी एक्सप्लोअर करायला आला पाहिजे आणि ज्याला नेमकं कोकणातली इकॉलॉजी समजून घ्यायची आहे. कारण कोकण म्हणजे काही फक्त बीचेस नाही, कोकण म्हणजे नद्या आहेत, सह्याद्री आहे, नद्यांचं बॅकवॉटर आहे, नद्याच वरती आधारित पर्यटन हा एक खूप मोठी कन्सेप्ट आहे आणि ज्याच्यावरती आम्ही थोडंसं काम करतो. अनेक नद्या एक्सप्लोअर करत, नद्यांची वाईल्ड साईड एक्सप्लोअर करत, त्या नद्यांचा पुढचा बॅकवॉटरचा प्रवास आणि नद्या जिथे समुद्राला मिळतात अशा ठिकाणचा प्रवास. काही ठिकाणच्या नद्या या म्हणजे अगदी समुद्राला लागून असलेल्या डोंगरांमध्येच खोरं तयार होऊन तिथल्या तिथे नॅचरल लेक तयार होऊन त्या नद्या फक्त मान्सूनपुरत्याच वाहत असतात आणि आता त्याचे लगून तयार होतात. समुद्राच्या बाजूचे खूप सुंदर अशा छोटे छोटे तलाव तयार होतात, त्या वेटलँड्स असतात, तिथे अनेक प्रकारचे पक्षी येऊन राहतात. मित्र, हे सगळं सांगण्याचं उद्दिष्ट आहे की कोकणाची एक इकॉलॉजी आहे आणि ह्या आम्ही जेव्हा इको टुरिझम करतो तेव्हा आम्ही एक रिस्पॉन्सिबल पर्सन म्हणून, इथला लोकल माणूस म्हणून मी माझी जबाबदारी समजतो की भले मी हा टुरिझममधून पैसे कमवत असलो, माझा व्यवसाय म्हणून जरी करत असलो तरी याच्यामध्ये कोकणाचा सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा खूप मोठा उद्दिष्ट असल्यामुळे मी आत्ता पर्यटकांना असं आवाहन करेन की तुम्ही जर कोकणामध्ये येत येत आहात तर इथली इकॉलॉजी समजून तर घ्याच, पण आत्ता ह्या अशा सिच्युएशनमध्ये, अशा विषाणू पसरलेल्या जगामधून तुम्ही येत आहात तर त्यावेळी प्रिकॉशन्स घ्या. तुम्ही अशा ठिकाणी आले, कारण आमचा जिल्हा हा ग्रामीण जिल्हा आहे, पर्यटन जिल्हा जरी असला, भारतातला पहिला पर्यटन जिल्हा आहे, पण हा पर्यटनदृष्ट्या विकसित झालेला नाही आहे. तो आम्ही विकसित करतोय, त्याचा त्याचा एक मॉडेल आहे, त्याचा एक सस्टेनेबल मॉडेल आहे जे आम्ही बघतो आहोत. आम्ही दहा पंधरा वर्षांनंतरचं कोकण बघतो आहे, ते काही developed in the sense modern developed आणि शहरीकरण झालेलं कोकण नाही बघत आहोत. कोकण आहे तसंच ठेवून लोकांनी ते एन्जॉय करायला पाहिजे आणि एक्सप्लोअर करायला पाहिजे. पण कसं करायला पाहिजे तर स्थानिक रिस्पॉन्सिबल माणसांसोबत जाऊन तिथल्या लोकल गोष्टी अनुभवायला पाहिजे. हा एक कन्सेप्ट आहे. तर आत्ता पर्यटकांना एक आव्हान आहे की तुम्ही कोकणात याल, रानमाणूसच्या माध्यमातून याल किंवा तुम्ही स्वतः कोकण फिरायला याल, त्यावेळेस येण्याआधी तुम्ही ज्या शहरांमधून येत आहे, ज्या गावांमधून तुम्ही येत आहे, तिथून येण्याआधी तुम्ही स्वतःची करोना व्हायरसची जी काय डिटेक्शन टेस्ट असेल ती प्रिकॉशनरी टेस्ट करून घ्या. कारण जर को कारण कोकणामध्ये टुरिझम हा जो विषय आहे, पर्यटन हा जो विषय आहे तो तिथला सिरियसली घेतलेला नाही आहे किंवा आमच्यासारखे संपूर्णपणे पर्यटनावरती आधारित एक व्यवसाय करणारे किंवा डिपेंडेबल असणारे, पर्यटनावरती पोट चालवणारी लोकं कोकणामध्ये आत्ता आत्ता तयार होत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी होते, शे मोठमोठे क्रायसिस आले की वेगवेगळ्या व्यवसाय आणि त्यांना इन्शुरन्स मिळतो वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. पण जो ग्रामीण लेवलला काम करणारा माणूस असतो, टुरिझम चा टुरिझमला जो फटका बसतो, म्हणजे इथे दिवाळीमध्ये कायर वादळ आलं, त्याच्यानंतरही अनेक वादळं येऊन गेली. या पावसामध्ये सुद्धा आम्ही मान्सूनचा टूर्स करतो, पण मान्सूनमध्ये खूप मोठा हेवी रेनफॉल झाला आणि ज्याच्यामुळे कोल्हापूर आणि वरून ज्या ठिकाणावरून कोकणामध्ये व्हिजिट देता येते असे सगळे रस्ते ब्लॉक होते, त्यामुळे सुद्धा कोकणाच्या टुरिझमला फटका बसला आहे. ओव्हरऑल वर्षभर टुरिझम करणारे आमच्यासारखे मॉडेल्स कोकणामध्ये आहेत अस्तित्वात. फक्त वेकेशन टूर्स नाहीत, तर आम्ही वर्षभर कोकणामध्ये लोकांना सीझनल जे जे काही प्लेसेस आहेत, सीझनल जे जे काही इव्हेंट्स कोकणामध्ये होत आहेत, डे टू डे इव्हेंट्स, लोकांनी लोक ज्या काही ॲक्टिव्हिटीज करतात त्यांच्यामध्ये सहभागी करून घेणं आणि प्रत्येक सीझनचं एक वेगळं रूप, एक वेगळं कोकण लोकांना जगासमोर आणून त्यांना दाखवणं हा एक आमचा प्रयत्न असतो. तर कोकणातली अशीच स्वर्गीय सुंदर सफर घडण्या घडवण्यासाठी आणि कोकणातल्या ग्रामीण जीवनात जीवनाचा अनुभव घेत कोकणाच्या शाश्वत विकासाचं जे एक आम्ही पर्यटनाचं मॉडेल साकारतोय, हे अनुभवण्यासाठी तुम्ही कोकणात जरूर या. कोकण आपलाच असेल.